छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीचा आज निकाल लागणार आहे. बारामतीमधील प्रशासकीय भवनामध्ये मतमोजणी होणार आहे. निवडणुकीमध्ये शहात्तर टक्के मतदान झालं आणि या निवडणुकीमध्ये एकूण शहात्तर टक्के मतदान झालेलं असून निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या वतीनं अडतीस टेबल मतमोजणीसाठी ठेवण्यात आले आहेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त देखील मतमोजणीच्या ठिकाणी तैनात करण्यात आला आहे. या निवडणुकीमध्ये एकूण पंचेचाळीस उमेदवारांचं भवितव्य मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे. छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीचा आज निकाल लागणार आहे.
सकाळी आपल्या तिथं एकूण अडोतीस टेबल आपण मांडलेले आहेत. म्हणजे पहिल्या अडतीस केंद्रांची मतमोजणी पहिल्यांदा सुरू होईल. त्या अडतीस केंद्रांची मतमोजणी संपल्यानंतर दुसऱ्या पुढच्या अडतीस केंद्रांची सुरू होईल. अशा पद्धतीने दोन फेरीमध्ये ही मतमोजणी होईल. मतमोजणीचं स्वरूप पहिल्यांदा प्राथमिक मतमोजणी म्हणजे एकूण मतदान किती झालेलं आहे त्याप्रमाणे मतपत्रिका आहेत का हे पडताळणी होते आणि नंतर मग मतदारसंघनिहाय मतमोजणी होईल.
छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीची प्रक्रिया आज बारामती येथील प्रशासकीय भवन या ठिकाणी पार पडत आहे. या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात केलेला आहे. खऱ्या अर्थाने या काल मत मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे. या निवडणुकीमध्ये जवळपास शहात्तर टक्के मतदान जे आहे ते या ठिकाणी झालेलं आहे. यामुळेच आता या ठिकाणी मोठ्या संख्येने कार्यकर्ते असतील, उमेदवार असतील या ठिकाणी दाखल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने या मतमोजणीच्या ठिकाणी अडोतीस टेबल जे आहेत ते निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या वतीने ठेवण्यात आलेले आहे आणि या मत मतदान प्रक्रियेच्या वेळेस दोन फेऱ्यामध्ये मतदान मोजणी केली जाणार आहे आणि या निवडणुकीमध्ये पंचेचाळीस उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते या मतपेटीमध्ये बंद झालेलं आहे. खऱ्या अर्थाने उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासाठी ही निवडणूक जी आहे ती प्रतिष्ठेची मानली जात आहे. यामुळे आता या निवडणुकीमध्ये निकाल जो आहे तो सहा वाजेपर्यंत अपेक्षित असल्याचं निवडणूक अधिकारी यांनी सांगितलेलं आहे. यामुळे आता या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा जय भवानी माता पॅनल वर्चस्व राखतोय का हे पाहणं महत्वाचं आहे. त्याचबरोबर विरोधक असलेले भाजपचे नेते यांनी देखील छत्रपती बचाव पॅनल उभा केलेला होता. यामुळे आता या निवडणुकीमध्ये नेमका निकाल कोणाच्या बाजूने लागतोय हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.